रूल्स हमारे लिए बने ही नहीं है भाई.
तो संपले पत्ता नेता तो घरी डायरेक्ट बेड बेड करणार, डायरेक्ट सोफा.
हे बघणार आहेत म्हणजे जे आहेत ना पथकातले त्यांनी घेऊन या.
तू किती पण बोंबल, मी बोंबलून बोंबलून वैतागलो, आता तू बोंबल ना काय होणार.
मगाशी बघितलात ना, हा तो लेट आला होता ना बायकर, सर्वात लेट. सुरी करूया. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज सीन असं आहे की गाडी तर कालच लोड केली होती, कारण की काल वादन होतं म्हणून. तर ती गाडी डायरेक्ट आपली लोकेशनला पोहोचलेली आहे, म्हणजे तुर्भ्याला, जिथे आपण मागच्या व्लॉगमध्ये बघितलं जसं की रस्ता हरवलो होतो आणि पोचलो होतो बरोबर टायमात. पण हां, त्याच लोकेशनला आपली जी गाडी आहे ती पोचलेली आहे कालच लोड करून. तर आपल्याला फक्त आता जायचं आहे. अर्धं सामान होतं ते थोडंफार, ते फक्त आज घेऊन गेलेत गाडीतून. तर आज असं सीन आहे की दर संडेला आपला नवीन ब्लॉग येणार. दर संडेला जेवढं नवीन बीट्स बसवणार किंवा जेवढं जे काय वादन होईल, जेवढं अपडेट होईल किंवा पथकात काही गोष्टी घडतात किंवा काही गोष्टी असतात जसं की डिसिप्लिन म्हणा किंवा काही इतर गोष्टी असतात की नवीन वादक येतात तर त्यांना कसं शिकवायचं, काय गोष्टी कशा करायच्या, तर ह्या गोष्टी आपण आपल्या ब्लॉगमधून सर्वांना दाखवणार आहोत. ओके, तर दुसरं सीन असं आहे की आमच्याकडे बाईक नाही आहे. तर आपला एक मित्र आहे शुभम म्हणून, तो येणार आहे आपल्याला घ्यायला. तर बघूया पुढे कसं काय काय होतंय ते आणि डायरेक्ट आता निघूया. ओके, भेटूया. खूप मजा येणार आहे आजसुद्धा, कारण आज खूप जुना क्राऊड वगैरे येणार. कसं आहे, ओपनिंगला काही लोकांना यायला नाही मिळालं किंवा काही लोकांनी म्हणजे आपले व्हिडिओज वगैरे बघितला, काही लोकांना यायला नाही मिळालं, तर आता ती लोकं पण येणार आहेत. एक फॅमिली आहे आपली गोष्ट, पहिली गोष्ट म्हणजे. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आता बघायला मिळतील. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. काही गोष्टी आहेत त्या बघायला मिळतील तुम्हाला, काही गोष्टी शिकायला मिळतील बऱ्याचशा पब्लिकला. तर बघा ते व्हिडिओज वगैरे. ओके, तर भेटूया डायरेक्ट लोकेशनला जाऊया आता. शुभम येईल खाली, त्याचं कॉल आलं होतं. ओके, तर जातो आम्ही. Okay, bye. आणि आज फंटर वेगळ्याच सोबत, फंटर इन सेन्स त्या दिवशी तो नव्हता. आज शुभ्या सोडायला चालल्या, कारण की आमच्याकडे गाडी नाहीये आणि आमची गाडी काल बंद पडली रात्रीच. घरी येऊ, घरी जायला काही म्हणजे वादनाला जायला, ज्या लोकेशनला जायला काहीच ऑप्शन नव्हतं, त्यामुळे थोडं सीन झालं आणि लेट झाले आज पण. मागच्या वेळी सारखं आज पण लेट झाले आणि आज पण भराभरी विषय आहे तिथे गेल्यानंतर. तर बघूया आता पुढे गेल्यावर काय सीन आहे ते, काय माहिती नाही. आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये आमच्या गाडीचा नंबर नोट करू नका फक्त. सीन असं आहे, रूल्स हमारे लिए बने ही नहीं है भाई.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आणि त्यात आम्ही ट्रिप्स आहोत, हेल्मेट पण नाही घातलं. जास्त पण एक्साइटेडमेंट बरी नाही, कारण की पुढे गेल्यानंतर बराबरी झाली तर मोठं सीन होईल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
त्यामुळे शांत चित्ताने जाऊया. अरे भाय, तर ठीक आहे, आपण डायरेक्ट लोकेशनला जाऊनच बघूया. बघूया काय सीन आहे. नवीन चोरी सापडले आम्हाला, नवीन चोरी. हे मेन कार्यकर्तेच लेट आलेत बाय. काय बोलणार आहेस? हे बघा, हे टिपरू काय आणलं खायला? खायला काय आणलं? टिपरू आहे होय त्यात. चल, लेट आलाय स्वतःच. एकचं टायमिंग टाकलं होतं आणि हेच लेट आलंय. ऑलमोस्ट आलोच लोकेशनला, इथून राईट टाकायचं. तर लोकेशनला लेट पोचलोय. रोहित पाटील नमस्कार. इकडे दोन पंटर बसलेत. नमस्कार नमस्कार. इकडे भैया कोणाला सोपा द्यायचंय? आणि तिकडे अर्धे ताशावाले, तिकडे ढोल अर्धे बनवत आहेत लेट झाल्यामुळे. आणि काल गाडी अनलोडिंग, काल गाडी लोड केली होती ती तशीच होती, तर अर्धे याच्यातून रेडी सामान आहे तो इकडे उतरवत आहेत. ते इकडे सगळे नवीन ऍडमिशन झालेले आहेत. कुलदीप दादा, हा ह्याला मगाशी बघितलात ना, हा तो लेट आला होता ना बाईकवर, सर्वात लेट तो योच होता. सर्वात लेट तर तूच आलेस, सर्वात लेट तूच आहेस.
सकाळी डिपॉझिट केलं आपण.
सकाळी ह्याला ज्याला दिले सकाळी, सकाळी पहाटे, सकाळी झोपमोड करून टिपरू घ्यायला आलेला माणूस शुभम दादा. इकडे अर्धे लोक ढोल काढत आहेत. दादा, दादा नमस्कार. दादाचा काल वाढदिवस होता तर यायला विसरलो. इकडे दादा वाजव. आमच्या फक्त पाचव्या हाताचा, आमच्या थापीचा आवाज. मग कुठचं विसरलं? हा भूल गया, हा घ्या दा भूल गया. हा, जावा. ए डोल बांधा, डोल बांधायला दादानी परवानगी दिली रे. हा तर हा मार खाणार सर्वात पहिले तर. कोणाला? वहिनीला. वहिनी काय बोलणार?
ए भाई नाही, आता सुरुवात करायची आहे. भावानी पण टी शर्ट घेतलं, दाखव टी शर्ट आपला. टी शर्ट ओपन कर, टी शर्ट ओपन कर, टी शर्ट ओपन करून दाखव ना. नवीन भरती, नवीन टी शर्ट भाय. हा नवीन भरती फुल हक्से काय, नुसता नाव, नुसता नाव ब्रह्मताल भाय, हक्से ना फुल पद्धतशीर.
मजा आया.
बरेचसे नवीन पब्लिक आलेली आहे. अर्धे ताशावरच आलेले, ढोलवर आहेत. ढोल बांधतायत, ठीक आहे. ढोल बांधायला सांगितलेलं आहे. ताशावाल्यांचं काहीतरी वेगळं सीन चालू आहे. ताशावाल्यांचा मेन लीड आहे. अरे मेंटेनन्स काय बांधतायत ताशे झाले. नवीन पोरांना नवीन टिप्स. ताशा ताणाय, फक्त ताशा ताणायचाच नसतो रे, वाजवायला पण शिका. नुसते ताणत राहू नका ते ताशे, पानं फाटतात सगळे. चलो काय विषय नाही. आता ढोल बांधायला सांगितलं सर्वांना. ढोल जर बांधून झाले तर आपण भेटूया. विनीत दादाचा काल बर्थडे होता. विनीत दादा हॅपी बर्थडे. ये जिंगाला लावू.
गेल्या ब्लॉगला झालेल्या चुका आज नाही येत म्हणून बरं वाटतं.
बरं, गेल्या ब्लॉगला चुका झालेल्या आहेत त्या नाही आहेत, तर आज खूप बरं वाटतंय आमच्या दादांना. आमचे दादा गेले होते साताराला, लग्नासाठी गेला होता, त्यामुळे तो नव्हता मागच्या वेळेस, पण ह्यावेळी आहे. संग्रामराव काय म्हणणार? काय मेन फक्त तुम्ही ढोल बांधाल तेव्हा ऐका, हे सगळं जाऊ द्या हो, हे इन्स्पिरेशन आहे आमचं. काय काय आम्ही
याच्यातून संन्यास घेतलेला आहे सध्या. आम्ही मॅनेजमेंट टीम आहे.
तू मॅनेजमेंट आहे की कोण आहे?
Management, management.
ए बघ काय म्हणतात दोघं, हे दोघं मॅनेजमेंटला आहेत. काय बोलले तर नो वरचू का प्रूफ आहे आता. पाण्याच्या बाटला, पाण्याच्या बाटला नाही ना? गार पाणी पाहिजे तरी मेन लीड ये मेरे पास रख.
आमचा लीड मोठा हे बघा, हे आमचा लीड आहे, ह्यो अध्यक्ष आमचा.
नाही नाही नाही, हा जे काय आहे ना भाई, जे काय ते खरं. एक खरं सांगतो, हा माणूस तो माणूस दाखवला, तो गुरु ज्याला गुरु म्हणतो त्यांनी त्यांनी काड्या पकडायला शिकवलं, त्यांनी काड्या पकडायला.
वन साइड मचवणारा पोरगा आहे एकदम. हा एकदम मचवणारा पोरगा आहे, वन साइड एकदम ब्लॉकर आहे भावाला, ब्लॉक करा.
इज्जत मध्ये सांगतो, जे शिकवलं ना ते त्यांनी शिकवलं.
हा तरी आहे आमचा,
खास माणूस तोच आहे ना.
हा घरी कमी आणि पथकात जास्त असतो.
ढोल बांधायला घ्या.
टिपरू संपलेत पथकातले. नेता तो घरी डायरेक्ट बेड बेड करणार, डायरेक्ट सोफा.
अरे खरंच सांगतो, आता ऑलमोस्ट पथकातली पब्लिक ब्लॉग बनणार आहे. भया काय सांगणार त्यांना? टिपरू घेऊन गेले. मी काय म्हणतो, टिपरू घेऊन गेले पथकातली पब्लिक, काय सांगणार त्यांना?
मी 2 वेळा 30-30 बनवून आलेले, टोटल 60 टिपरू.
हा.
अरे घरी जाऊन काही चपात्या लागतात तर त्यांनी काय माहिती.
नाही नाही, साठवून डायरेक्ट सोफा, लाकडी सोफा.
अरे टिपरू घेऊन या रे, इथं वाजवला टिपरू नाही आहेत. जेन्युनली सांगतो पब्लिकांना, जे बघणार आहेत म्हणजे जे आहेत ना पथकातले त्यांनी घेऊन या.
तू किती पण बोंबल, मी बोंबलून बोंबलून वैतागलो, आता तू बोंबलणार काय?
भाई कान साफ करत आहे भाई, कान साफ करत आहे भाई, भाई भाई कान साफ करत आहे भाई, भाई कान साफ, भाई कान साफ, कान.
कांचा पल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर चला सुरू करूया. आता इथे सेटअप लागेल थोड्या वेळात, भेटूया.